तर मंडळी, आता भाजी भाजीसाठी संध्याकाळी काय नव्हता, तर चार भेंडे होते फ्रीजमध्ये, ते काढून स्वच्छ धुवून घेतले आणि कापून घेतले आणि त्याच्यामध्ये चार कोकमा टाकले. त्यानंतर मग फोडणीसाठी साहित्य तयार केले. कांदो कापले एक टोमॅटो आणि त्याच्यानंतर मग मिरची टाकले आणि त्याच्यामध्ये हळद टाकली. तर अशा पद्धतीने मी ही फोडणी टाकले आणि त्याच्यामध्ये कापलेले जे भेंडे होते ते त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर त्यानंतर मग आपण ही भेंडी टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायची. तर तुम्ही बघू शकतास मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एक भेंडो होतो तो तळाक रवलेलो कापूचो, तो मग नंतर पुन्हा त्याच्यात बारीक कापून टाकले. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकतास मी कशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतले.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मग झाकण ठेवले आणि वाफेवर जरा पाच मिनटं शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये चेक करायची, कारण कढईक लागू शकतात. त्यानंतर मग मी मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवले. त्याच्यानंतर पुन्हा ढवळून घ्यायची, पुन्हा पुन्हा खोबरा टाकायचा, पुन्हा पाच मिनटं शिजवून घ्यायची झाकण ठेवून वाफेवर. तर अशा पद्धतीने आपली ही भेंडीची भाजी सोप्या पद्धतीने तयार असतात. तर तुमका ही माझी रेसिपी कशी वाटली ती लाईक कमेंट करून सांगा आणि आवडलं तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. तर आपली ही भेंडीची भाजी तयार असं.
मग रोजचं. मग.
तर आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते.